नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हाडाचं एक छानसं प्रोजेक्ट रावेत Locationचं दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रोजेक्टचं नाव आहे GT Pride Ravet 2 BHK, category SC आणि GPसाठी आहे. बिल्डअप एरिया 73.54 square metre, carpet area 50.51 square metre. Cost आहे 24,47,100. EMD amount म्हणजे तुम्हाला अनामत रक्कम 20,000 भरायची. टोटल घरं सहा अवेलेबल आहेत. आणि लेआउट जर तुम्ही बघाल तर इतकं छान असं लेआउट आहे या प्रोजेक्टचं. खूप छान असं फ्लॅट आहे. आपण त्याची साईट विजिटसुद्धा बघणार आहोत आणि त्यांचे लेआउटसुद्धा बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आता मी तुम्हाला GT Prideचं आपला 3D मॉडेलचा व्हिडिओ शेअर करत आहे. आणि हा अशा टाईपचा प्रोजेक्ट असणार आहे. समोरच्या साईडला कमर्शियल्स असणार आहेत आणि तिथूनच एंट्री आहे. एंट्री गेटपासून मागच्या साईडला जे काही आहे तर ते बिल्डिंग्स असणार आहे. प्रायव्हेट आणि म्हाडासाठी सेमच बिल्डिंग असणार आहे. फक्त त्याच्यामध्ये बी विंगमध्ये आपले म्हाडाचे फ्लॅट्स असणार आहेत. प्रत्येक फ्लोअरला दोन दोन असे म्हाडाचे फ्लॅट्स आहेत. आणि हे जे आहे तर हे त्यांचं प्रायव्हेटचं जे काही लेआउट आहे तर ते इथे त्यांनी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. पण सेम अशाच प्रकारचे आपले म्हाडाचे सुद्धा फ्लॅट्स असणार आहेत. तर छानसा प्रोजेक्ट आहे आणि बिल्डिंगच्या वरच्या साईडला टेरेसवरती ॲम्युनिटीज आणि मंदिर, परत इथे बघा योगासाठी किंवा आपल्याला जिमसाठी वगैरे जे काही आहे ती स्पेस दिलेली आहे. इथे योगासाठी दिलेली आहे बघा. इथे चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे. इथे गार्डन वगैरे जे काही आहे मुलांसाठी खेळण्यासाठीची जे काही एरिया दिलेला आहे तो आहे. इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे मस्त असं. म्हणजे हे सगळं तुम्हाला इथे वरती अम्युनिटीज असणार आहे. इथे डिनरसाठी वगैरे असं स्पेस दिलेले आहे. इथे थिएटरसाठीची स्पेस बनवलेली आहे. ह्या सगळ्या ॲम्युनिटीज प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि ह्या म्हाडाच्या लोकांसाठी सुद्धा असणार आहेत. आणि याचं जे काही मेंटेनन्स असतो तो एक्स्ट्रा म्हाडाच्या लोकांना पे करायला लागतो. त्यानंतर या तुम्हाला ॲम्युनिटीज तिथे यूज करायला मिळतात. तर आता आपण लेआउट बघूयात. तर इथे मी तुम्हाला जो लेआउट दाखवत आहे हा म्हाडाच्या फ्लॅटचा लेआउट आहे. आणि तुम्ही बघू शकता लिव्हिंग एरियाच्या इथे बाल्कनी दिलेली आहे. 3.15 by 1.35 square मीटरची बाल्कनी आहे. तर हीच फक्त एक ओपन टेरेस बाल्कनी असणार आहे हॉलची इथे. आणि लिव्हिंग एरियाचा जो आपला एरिया आहे तो आहे 4.8 by 3.85 square metre. फ्लॅटचा नंबर बघा इथे तुम्हाला दिसतोय A163 MHADA. तर हा आपला म्हाडाचा फ्लॅट आहे आणि दुसरा आहे A164. तर असे हे फर्स्ट फ्लोअरचे आपले दोन फ्लॅट्स असणार आहेत. त्यांनी नंबरसुद्धा इथे मेन्शन केलेले आहेत. त्यानंतर किचनचा एरिया आहे 2.45 by 3.25 square metre. इथे एनक्लोज बाल्कनी दिलेली आहे, म्हणजे ही ड्राय बाल्कनी 1.05 मीटर वाईडची. तर हा एरिया तुम्हाला ॲड केलेला जातो. म्हणजे जी एनक्लोज बाल्कनी असते ती काय ओपन टेरेस नसतं, जस्ट एक तो एरिया तुम्हाला बाल्कनीचा ॲड तिथे झालेला असतो. बरेचसे लोक मला विचारतात एनक्लोज बाल्कनी ओपन बाल्कनी कसं ओळखायचं. तर इथे तुम्हाला एनक्लोज असतं तो, तेव्हा ती एरिया तुमच्या रूममध्ये किंवा तुमच्या किचनमध्ये ती ॲड केली जाते. आणि तुम्ही बघू शकता लिव्हिंग एरियामध्ये आपला नुसतं बाल्कनी मेन्शन केलं म्हणजे ते ओपन टेरेस असणार आहे. तर हा फरक आहे.
किचनच्या बाजूलाच आहे बेडरूम 1. त्याचा एरिया आहे 3.05 square meter by 3.20 square meter आणि त्याच्यामध्ये सुद्धा एन्क्लोज बाल्कनी 1 मीटरची ॲड आहे. आणि त्यानंतर आहे बेडरूम 2. बेडरूम 2चा एरिया आहे 3.05 square meter by 3.55 square meter. याच्यामध्ये सुद्धा 1 मीटरची एन्क्लोज बाल्कनी आहे आणि याला अटॅच एक टॉयलेट बाथरूम आहे 2.25 by 1.35 square मीटरचं. तर या बेडरूमला तुम्हाला एक अटॅच टॉयलेट बाथरूम असणार आहे आणि बेडरूम 1च्या समोर जे दिसत आहे तर तिथे एक तुम्हाला कॉमन टॉयलेट बाथरूम असणार आहे. तर आता मी तुम्हाला ॲक्च्युअल साईट विजिटचा व्हिडिओ शेअर करत आहे आणि हे तिथे बनवलेलं 3D मॉडेलचा व्हिडिओ तुम्हाला पहिले दाखवते. हे समोरच्या साईडला तुम्हाला दिसत आहे तर हे आहे कमर्शियल, त्याला डी विंग आहे कमर्शियलची. त्यानंतर त्याच्या मागे आहे सी विंग आणि मध्ये आहे बी विंग आणि ते लास्टला आहे ए विंग. तर आपले म्हाडाचे फ्लॅट्स जे असणार आहेत तर ते बी विंगमध्ये आहेत, तर मध्येच असणार आहेत, म्हणजे जिथे त्यांचे प्रायव्हेटचे फ्लॅट्स आहेत त्याच लोकेशनमध्येच त्यांचे म्हाडाचे सुद्धा फ्लॅट्स असणार आहेत. तर हे बघा, सो टेरेसवरती जे काय ॲम्युनिटीज आपण 3Dच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर त्या इथे तुम्हाला दाखवत आहे विक्रमजी. आणि इथे बघा मंदिर वगैरे मस्त असं सगळं जे काही आहे ते इथे त्यांनी बनवलेलं आहे. 3D मॉडेलमध्ये सुद्धा दाखवलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी. तर हा एक बेनिफिट आहे की जे फ्लॅट्स आहेत ते त्यांच्या प्रायव्हेट फ्लॅट्स सोबतच आहेत, म्हाडासाठी काही वेगळी वगैरे त्यांनी बिल्डिंग बनवलेली नाही आहे. तर इथे तुम्हाला ॲक्च्युअल साईटवरती किती काम झालेलं आहे हे या व्हिडिओमध्ये दिसेल. आतमध्ये जाणं अलाउड नव्हतं कारण की कामं चालू आहेत अजूनसुद्धा, त्यामुळे साईडनीच व्हिडिओ घेतलेला आहे. इथे फक्त समोरच्या साईडला जे दिसते ते आपल्याला कमर्शियलचंच दिसत आहे, बाकी काही जास्त दाखवता येणार नाही. प्रोजेक्टचे रेरा नंबर म्हाडाच्या वेबसाईटवरती त्यांनी मेन्शन केलेला नाही आहे, पण त्यांच्या प्रायव्हेट प्रोजेक्टचा जो रेरा नंबर आहे तो चेक केल्यानंतर यांची कंप्लिशन डेट जी आहे तर ती 2025ची आहे, मे 2025. आणि समोरचा रुणालचा प्रोजेक्ट विक्रम दाखवत होते की इथे समोरच बघ किती छान असं रुणालचा प्रोजेक्टसुद्धा आहे. म्हणजे एरिया खूप टॉप एरिया आहे रावेतचा हा आणि खूप छान सेंटोसा रिसॉर्टपासून खूप जवळपासच आहे. तर इथे तेच आम्ही या व्हिडिओमध्ये घेतलेलं, पण मागे काम वगैरे चालू होतं, त्याचं सगळं बॅकग्राऊंड म्युझिक येत होतं. तर मी हे इथे आजूबाजूचे जे तुम्हाला एरियामधले प्रोजेक्ट्स आहेत तर ते सगळे दाखवते. आणि रुणालचे पण बरेचसे म्हणजे बऱ्याचदा येतं रुणालसुद्धा म्हाडामधून, तर कधी आलंच तर तुम्ही नक्की रुणालमध्ये सुद्धा अप्लाय करू शकता. छान प्रोजेक्ट असतात त्यांचे. आम्ही बऱ्याचदा साईट व्हिजिट केलेले आहेत. खूप छान छान असे मोठे मोठे प्रोजेक्ट्स हे म्हाडामधनं येत असतात. तर ते सिलेक्टेड बघूनच तुम्ही पण फॉर्म भरत जावा. बऱ्याच ठिकाणी काही काही प्रॉब्लेम्स होतात, काय काय होतात म्हाडामध्ये. तर तुम्ही जर सगळे चौकशी करून व्यवस्थित फॉर्म भरला तर म्हाडातनं सुद्धा छान छान फ्लॅट्स माझे जे कोणी व्ह्युअर्स आहेत त्यांना भेटलेले आहेत आणि त्यांचे कमेंट्स येतात, त्यांचे फोन येतात मला की मॅडम तुमच्यामुळे छानसं आम्हाला फ्लॅट मिळालेला आहे. तर छान वाटतं, समाधान वाटतं. तर असेच छान छान प्रोजेक्ट्स तुमच्यासाठी नेहमी घेऊन येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
हाँ.
उससे पहले ही आना है.
अच्छा, हाँ, ये सेंटोसा रिसोर्ट के पीछे वाला है ना?
क्यूड़े। हाँ, क्यूड़े वाला रोड है ना, क्यूड़े.
हाँ, समझ गई, मैं भूल गई.
हाँ, मैं तेरे को पहले ही बोला था, ये क्यूड़े है तो ये साइड जाना पड़ेगा.
लेकिन अपना उधर निकला ना वो वाला, उसकी वजह से हम लोग घूमे. पहले PMAY दूसरे ही साइड को है <laughs> और बिल्डर्स वाले प्रोजेक्ट किवड़े साइड इधर आती है और वो दूसरी है किवड़े वाली साइड है ना एरिया, जैसे आपने इधर का है.